पंढरीशी लोका असा नाही. आता त्याचा अर्थ फक्त बाबा असा होईल, पंढरीच्या लोका म्हणजे वारकरी जे येतात त्यांना नाही, फक्त पंढरपुरातल्या लोकांना अभिमान, असा त्याचा अर्थ होईल. पण नेमच असा आहे, पण पाया परिजन एकमेका. किती वेळा? किती वेळा? कुठं कुठं म्हणा? पंढरपूरला. तुका म्हणे जाय 10 वेळा पंढरी, एक वेळा बर. तुका म्हणे जाय एक वेळा पंढरी. फायदा काय दिलाय त्यांना? तयाची घरी यमन हे. घर शब्दाचा अर्थ परत येत आहे का? घर म्हणजे आपण जे आता सध्या आपलं सासर सोडून सगळे आलोय, शब्द कळाला? आपण सध्या आपले सगळे सासर सोडून आलोय, बरोबर आहे का ते? नक्की का? मग आता माहेरातून जायचं, चांगली आपल्या आई वडिलांच्या दारात आईश करायची, खायचं प्यायचं, मस्त दिवस करायचं आणि तिकडं सासरच्या लोकांना सांगायचं, वर्षांनी आले मी मध्ये आधी येत, आता दमानी वाट पहा. कारण का आता कोणी लवकर जायचं, सगळ्यांच्या डोक्यात असं घुसलंय उद्याचा दिवस कदा संपत, सगळ्यांच्या डोक्यात घुसलंय महाराज. पण काय वर्णन आहे महाराज.